नमस्कार, सध्या यूट्यूबवर सर्वजण उपवासाचे गुलाबजाम बनवत आहेत, तर आपणही हे कसे करायचे ते बघूया. गुलाबजाम बनवण्यासाठी शिजवून सालं काढलेली रताळं घेतली आहेत. ही रताळी आता एखाद्या छोट्या किसणीवर किसून घ्यायची आहेत. शक्यतो रताळी किसूनच घ्यायची, म्हणजे यामध्ये गाठी राहणार नाहीत आणि पीठ छान आणि मऊ मऊ असे होईल. आता आपल्याला बाइंडिंगसाठी तीन चम्मच मिल्क पावडर घालाय घ्यायची आहे आणि ही अंदाजे तीस ग्रॅम एवढी आहे. ही पावडर यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हाताने छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मऊ असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं तूप घ्यायचं आणि ते हाताला लावून छान असे एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व गोळे तयार झालेले आहेत आणि एवढ्या पिठाचे पंधरा ते सोळा गुलाबजाम तयार झालेले आहेत. एका बाजूला बारीक गॅसवर तेल गरम करायला ठेवले होते, तेही छान गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता अर्धे गुलाबजाम घालून घ्यायचे, पण लगेच हलवायचे नाहीत, नाहीतर ते फुटतील. आता थोडा कलर चेंज झाला आहे, तर हलक्या हाताने हलवून तळून घ्यायचे आहेत. गुलाबजाम छान तळून झालेत आणि कलरही छान आलेला आहे. आता हे एखाद्या झाराच्या झाऱ्याच्या सहाय्याने काढून घेऊया, म्हणजे यामध्ये तेल राहणार नाही. अशाच पद्धतीने राहिलेले गुलाबजामही तळून घ्यायचे आहेत. सर्व गुलाबजाम तळून झाले आणि त्यातले तीन फुटले सुद्धा.
ज्या पद्धतीने आपण गुलाबजामसाठी पाक तयार करतो त्याच पद्धतीने हा पाक तयार करून थंड करून घेतला आहे. आता हे पूर्णपणे थंड झालेले गुलाबजाम पाकात घालून घ्यायचे, फक्त दहा मिनिटांसाठी ठेवायचे आहेत आणि काढून घ्यायचे आहेत. दहा मिनिटांनंतर हे छान फुगलेले आहेत. तर आता हे काढून घ्यायच्या आधी चेक करूया. खूपच छान गुलाबजाम तयार झालेला आहे आणि चवीलाही छान लागत आहे. अशा पद्धतीने आपण उपवासाचे गुलाबजाम बनवले, बनवून बघितले. आता यावर थोडेसे बदामाचे काप घालून डेकोरेट करूया. पर्सनली ही रेसिपी मला खूप आवडली. तुम्हाला आवडली असल्यास नक्की ट्राय करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.